ताई, आधी श्रीलंका, नंतर बांगलादेश आणि थेट आता नेपाळ. सातत्याने अराजकता भारताच्या शेजारच्याच देशांमध्ये होतीये. त्यावर तुमचं असेसमेंट काय आणि त्याला जोडून असा प्रश्न आहे की आता राज्यातले पण, आपल्या देशातले सुद्धा अनेक नेते असं म्हणतायत की थेट तशी जरी सिच्युएशन आपल्याकडे नसेल तरी इनडायरेक्टली कॉन्सिक्वेन्सेस मात्र तसे होतील.
नाही, मी खूप गांभीर्याने हा विषय मांडू इच्छिते. मी काही सरकारवर विरोध करत नाहीये किंवा टीका टिप्पणी करत नाहीये, पण मला असं वाटतं की ही परिस्थिती असेल तर भारत सरकारने ह्याच्यावर एक स्पेशल सेशन किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवली पाहिजे. ज्या पद्धतीने टॅरिफचा मोठा विषय असेल, आव्हान असेल, तेव्हा भारतातले सगळेच आपल्या आजूबाजूच्या सगळ्याच देशांमध्ये प्रचंड अस्थिर असं वातावरण आहे. अहो, मला दुःख एका गोष्टीचं वाटतं, काल तुमच्याच चॅनलवर दाखवण्यात आलं की बारामती लोकसभा मतदारसंघाला जो हायवे जातो त्या हायवेवर एक ट्रक लुटला. असं कधी झालेलं नाही आपल्या भागात. आणि ती लोक काय आपली होती बाहेरची होती ह्याच्यात मला पडायचंच नाही, ती व्यक्ती भारतीय होती. याचा अर्थ कुठे ना तरी काहीतरी अस्वस्थ होतंय ना. लॉ अँड ऑर्डरचा क्राईम कधी वाढतो? जेव्हा फायनान्शियल आर्थिक परिस्थिती जेव्हा प्रेशर येतं तेव्हाच क्राईम वाढतो. हे काय मी नवीन काही सांगत नाहीये, हा भारत सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो. त्यामुळे मला असं वाटतं भारत सरकारने या गोष्टी फार गांभीर्याने घेतला पाहिजे. इथं पार्लमेंटचं स्पेशल सेशन बोलवा चर्चा करण्यासाठी किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवून सगळ्यांनी एकत्रपणे, जसे ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आपण सगळे एकवटलो भारतीय म्हणून, तशीच आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा काय इम्पॅक्ट या देशावर होऊ शकतो याच्यावर गांभीर्याने चर्चा होणं तातडीने गरजेचं आहे.
नेपाळ सारखी परिस्थिती.